M H Bindas.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
अपक्ष उमेदवार डॉक्टर jivan Rajput यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे प्रतिस्पर्धी उमेदवारांचं धाबं दणाणलंय. उच्च शिक्षित, स्वच्छ प्रतिमेचा नवा चेहरा, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण आणि विकासाची दूरदृष्टी असलेला एक चांगला नवा चेहरा अपक्ष उमेदवार डॉक्टर jivan Rajput हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं लाभले आहेत. दरम्यान प्रचारात आघाडी घेत असल्यानं उच्च शिक्षित नवा तरुण चेहरा अशी जोरदार चर्चा आहे. डॉक्टर jivan Rajput यांची दिवसेंदिवस लोकप्रियता वाढते आहे. मतदारसंघातील विविध गावातून स्वयंस्फूर्तीनं लोक डॉक्टर jivan Rajput यांना येऊन भेटताय. त्यामुळं प्रतिस्पर्धी उमेदवारांचं धाबं दणाणलंय. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर jivan Rajput यांनी मतदारसंघातील अनेक गावं पिंजून काढली आहे. उच्च शिक्षित नवा चेहरा अशी ओळख असल्यामुळं मतदारसंघात विविध संघटनेचे पदाधिकारी आणि लोक त्यांना स्वतःहून प्रचार कार्यालयात येऊन भेटताय. मंगळवारच्या दिवशी सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजय काकडे, शरद रणमाळे, विशाल लांडगे आणि मराठा मावळा संघटनेचे गंगापूरचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब सोमासे यांनी पाठिंबा दिलाय. तर अमित पांडे आणि कुंदन त्रिपाठी, संदीप दामोदर, कन्हैया राजपूत आणि आनंद खराडे, योगेश मिसाळ, नितीन जाधव यांच्यासह अनेक नागरिकांनी भेट घेत आमचा तुम्हाला पाठिंबा असल्याचं सांगितलंय. आमच्या मनातील तुम्ही अपक्ष उमेदवार आहेत असं सांगत डॉक्टर jivan Rajput यांना निवडून आणण्याचा निर्धार केलाय. यावेळी बोलताना अपक्ष असलेले उमेदवार डॉक्टर राजपूत म्हणाले की सामाजिक पार्श्वभूमी असलेला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो. जिथे ऐंशी टक्के राजकारण होतं तेथे शहर आणि जिल्ह्यांच्या विकासाचं नुकसान होतंय, ते आजपर्यंत चालत आलेलं आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्तीला दूर ठेवण्यासाठी माझ्यासारखा नवा चेहरा आणि विकासाची जाण असलेल्या उमेदवाराला आपण मतदान यंत्रावरील एकवीस नंबरचं टी व्ही रिमोटचं बटन दाबावं असं आव्हान ते करतायत. यामुळे डॉक्टर jivan Rajput यांनी केलेल्या आव्हानाला मतदार राजा कशा पद्धतीचा पाठिंबा देतो हे तेरा मे रोजी स्पष्ट होईल. Bureau report, M H Bindas.